चाळीसगाव तालुक्यातील करजगाव येथील तरुण शेतकरी कांतीलाल मांगीलाल पाटील राहणार करजगाव यास गंभीर मारहाण केल्याची घटना सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली आहे. घटना अशी की दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता फिर्यादी कांतीलाल यांनी गोकुळ बाळू सानप याला सांगितले की गावात जत्रा असल्याने गावात बैलगाडा शर्यत ठेवा. त्यावरून दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला व तिथून कांतीलाल शेतात गुरेढोरे चारापाणी करण्याकरिता निघून गेला. त्यानंतर आरोपी गोकुळ बाळू सानप हा शेतात येऊन त्याच्या हातातील लोखंडी पाईपने माझ्या पायावर, डोक्यावर, मांडीवर, पाठीवर गंभीर दुखापत केली. त्यानंतर तुला मारून टाकीन अशी धमकी दिली. पैसे किती लागले तरी चालेल, मी जिवंत ठेवणार नाही. शिवाजी आव्हाड व सतीश दराडे हे माझ्या पाठीशी आहेत अशी धमकी मला दिली. त्यानंतर तेथे कैलास पवार व संतोष बोडके आलेत व त्यांनी आमचे भांडण सोडवले असे फिर्यादमध्ये म्हटले आहे. गंभीर दुखापत असल्याने फिर्यादी कांतीलाल मांगीलाल पाटील याचा सरकारी दवाखान्यात उपचार सुरू होता. मात्र गंभीर दुखापत असल्याने पुढील उपचारार्थ खासगी हॉस्पिटल वाय पी पाटील चाळीसगाव येथे हलविण्यात आले होते. दरम्यान या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. तरी पुढील तपास पोलीस करीत आहेत. इंडिया स्टिंगसाठी आनंद गांगुर्डे, चाळीसगाव.